भाजपाचा उत्तर प्रदेशमधला निवडणूक प्रचारावर जोर आला आहे. पक्षाचे स्टार प्रचारक आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उत्तर प्रदेशच्या कासगंज इथं जनसभेला संबोधित केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला सुरक्षित आणि समृद्ध केल्याचं शाह म्हणाले. राहूल गांधी यांनी कलम ३७० हटवण्यासाठी नकार दिला, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कलम ३७० हटवून जम्मू काश्मीरला स्वतंत्र केल्याचं त्यांनी सांगितलं. काँग्रेसच्या काळात जम्मू काश्मीरच्या भागात अनेक हल्ले झाले, मात्र काँग्रेस सरकार काहीही न करता पाहत बसलं, परंतु पंतप्रधान मोदींनी दहशतवाद्यांच्या हल्ल्याला चोख उत्तर दिल्याचं शहा म्हणाले. अमित शाह यांनी इटावा इथल्या जनसभेत विरोधी पक्षांवर जोरदार टीका केली. त्यांनी विरोधी पक्षातल्या राहूल गांधी, सोनिया गांधी, अखिलेश यादव तसंच इतर नेत्यांनी श्री रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेचं निमंत्रण नाकारल्याबाबत आरोप केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचा अर्थ देशाला तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनवणं आहे, असं शहा म्हणाले. अमित शाह आज मैनपुरी इथं सभा घेतील. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी कुर्ला इथं जाऊन प्रचाराला आरंभ केला. अनेक विषयांवर त्यांनी मतदारांशी संवाद साधला. नागरिकांनीही त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.